विशेष वाटलं म्हणून तर मी आली बघायला. आमच्याकडे पिकतच नाही. आम्ही मुंबईला राहतो, आमच्याकडे कशाचं पिकतंय? मग भात आहे का तुमच्याकडे? आहेत का आता?
आहेत की आमच्याकडे.
तांदूळ आहे? आहे. चांगला मोकळा भात होतो का?
होतोय की.
देणार आम्हाला? विकत घेतो आम्ही.
विकायला बघू नाही गावतंय काय.
थोडंसं भेटलं तरी बस झालं. आणि वानोळा म्हणून एखादा किलो दिलं तर चांगलं होईल आम्हाला. हा बघा. ते असं झडल्यावरती खाली पडतं का?
इकडे जावा जरा, असं इकडे या.
मग आता हे साळी खाली पडल्यानंतर काय करणार?
हे वारं द्यायचं, वारं देऊन मग एकत्र व्यवस्थित चांगलं काढून मग बाजूला करायचं.
मग तांदूळ निघतात त्याच्यातून?
हो, तांदूळ नाही ह्याच्यात ना, नाही ते मिलला न्यायचे.
मग मिलला न्यायचे? अच्छा, ह्या साळी फक्त तुम्ही बाजूला काढणार.
मिलला नेऊन बाजूला काढणार.
अच्छा, मग मिल कुठे आहे? त्या जवळच आहे का?
मिल इथंच आहे की राधानगरीमध्ये.
हां.
तिथूनच मग तांदूळ काढून आणायचे.
मग समजा जर त्या मिलमध्ये तांदूळ भेटत असतील ना, आम्ही जर घ्यायला गेलो तर?
हा, भेटणार की.
कोण तांदूळ भेटतोय त्याचं कोंडा तयार होतोय या इथे
तांदूळ भेटतात का मिलमध्ये?
हा, मिळणार की तुम्हाला.
हां, बासमती पण भेटतात?
हो, सगळं तुम्हाला पाहिजे ते भेटणार.
कुठे आहे मिल?
इथे 3 किलोमीटर अंतर.
राधानगरीमध्ये.
हां का? जेवलात का तुम्ही?
आता दुपारी.
नाही? आता किती वाजता?
दुपारी
मग आता किती वाजले?
12, 12:30 वाजले असतील.
मग तुम्ही हेच काम करता का, दुसरं काम नाही?
नाही, आहे की शेती, ऊस वगैरे आहे की आपलं.
ऊस पण आहे ना?
आहे.
अरे वा, छान.
हे झालं की ते.
हां, मस्त. पण हेच जीवन चांगलं हो तुमचं, मोकळी हवा, मोकळं जेवण खान.
होय.
मग आमचं जीवन काय पिंजऱ्यात, सोन्याचे पिंजरे आहेत आमचे सोन्याचे. काय उपयोग नाही, आवडत नाही मला तर अजिबात. खूप छान वाटते खरंच. एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर. छान वाटते, खूपच मस्त.
आधी ह्या कवळ्या
मी आता तुमच्या मिलमध्ये जाते तांदूळ घ्यायला.
हो, इथून भरून न्यायचे मिलला.
हां.
मिलला न्यायचे होय.
हो.
हो, यंदा नाही, पुढच्या वर्षी न्यायचे.
नाही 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 नाही, मला तांदूळ घ्यायचे आहेत ना आता, तुमच्याकडून आयडिया आली मला.
राधानगरीतून मिळणार की तुम्हाला.
ही राधानगरीच आहे ना?
हे इब्रामवाडी.
हे तेजिवडे पुढे.
ही ब्राह्मवाडी.
हा, इकडे.
मग आता आम्ही त्या डॅमला गेलो होतो.
हा, डॅमच्या पुढे एक 3 किलोमीटर आहे.
डॅमच्या पुढे.
हा, केलकरांचं दुकान जर विचारला का ना मिल.
हां.
केळकर.
केळकर.
हा, त्यांच्या मिलवर भेटणार तुम्हाला.
हां. अच्छा, ठीक आहे.
हे पाहिजे ते भेटणार.
ठीक आहे, ठीक आहे, जातो आम्ही.
साळी येते साळी. हे घरं आहेत. कोकण भाग आहे हा. हे बघा, नारळाची झाडं पण आहेत. मस्तच नारळाची झाडं वगैरे आहेत. हे कामं करतात. हे साळी काढलेले आहेत ना सोंगून त्याचे, हे साळींची झाडं आहेत हे. आणि इकडे हे साळी काढतात हे. हा, चल चल लवकर, जल्दी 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 जल्दी, चलो चलो. पिलू बाजू होत 2 मिनिट. पायावरती डोकं टेकवलं तर आणखी भारी. पाया पडून घ्या रे सर्वांनी.